मंगळागौर या खेळाची निर्मिती गृहिणींच्या व्यायामासाठी आणि मनोरंजनासाठी झाली असावी. नऊवारी साडी परिधान करून झिम्म्यासह विविध खेळ प्रकार यात साजरे केले जातात. तसेच सामाजिक संदेशही यातून दिला जातो. झी मराठी व झी चोवीस तास या वाहिन्यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यभरात चला खेळूया मंगळागौर ही स्पर्धा घेण्यात येत आहे. यातील नाशिक विभागाची फेरी गुरुवार दिनांक सत्तावीस जुलै रोजी दादासाहेब गायकवाड सभागृहात संपन्न झाली. यामध्ये एकूण सात संघांनी जिल्हाभरातून आपला सहभाग नोंदवला होता. त्यातील पाच संघ नाशिकचे व दोन संघ सिन्नरचे होते. सिन्नरमधून शारदा कला जागृती मंडळ आणि हिरकणी यांनी सहभाग नोंदवून प्रात्यक्षिके दहा मिनिटाच्या वेळेत सादर केली.
परंपरेस लावून नाविन्याची झालर, परंपरेस लावून नाविन्याची झालर, नव्या जुन्यांचा घालतो मेळ, नव्या जुन्यांचा घालतो मेळ, शारदा जागृती कला मंडळ सादर करीत आहे मंगळागौरीचे खेळ. गणेश वंदनाने आपण कार्यक्रमाची सुरुवात करत आहोत. गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि, गुणशरीराय गुणमंडिताय गुणेशानाय धीमहि, गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि, एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि, गजेशानाय भालचंद्राय श्रीगणेशाय धीमहि. आ सासू पाऊस काही पडेना, पीक काही येईना, पिकाला भाव मिळेना, शेतकरी राजा दुखी, किकीच पानबाई की सागर मासा सुसू, किकीच पानबाई की सागर मासा सु शुक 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 शुक. कवला वेचू टिकवला वेचू, आवल्या कवल्याची भाजी करू, दौलाने हाक जरा आज नावरे, आषाढाचे दिस गेले, श्रावणाचा मास सरे भादवाला, माझा राघू मनामध्ये बोलून गेला, सांज वेळ झाली तुमची वेळ संपलेली आहे.
यावेळी झी मराठी वाहिनीच्या मालिकेतील चार कलाकार हे सूत्रसंचलन आणि परीक्षणासाठी उपस्थित होते. महिला प्रेक्षकांच्या अप्रतिम उत्साहात हा सोहळा संपन्न झाला. लवकरच याचे प्रेक्षेपण झी मराठी या वाहिनीवर होणार आहे. नाशिक फेरीत सहभागी होण्याचे सिन्नरकरांचे हे प्रथम वर्ष होते. मात्र इतक्या मोठ्या कार्यक्रमात उल्लेखनीय सहभाग केल्याबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. लोप पावत चाललेल्या अशा खेळांना अशाच प्रकारे जतन करण्याची मोठी जबाबदारी या महिलांवर असणार आहे. पुढील प्रवासासाठी सिन्नरकरांचा आवाज एस एन न्यूजच्या वतीने या महिलांचे मनस्वी अभिनंदन. एस एन न्यूजसाठी नाशिकहून अक्षय गायकवाड, ताराचंद रुपवतेसह शंतनू कोरडे.